नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाच्या बातम्या घेऊन आलो आहे संध्याकाळच्या 7च्या महत्त्वाच्या बातम्या. सर्वप्रथम जर बघितलं तर बातम्या आहे कापूस बाजारभाव संदर्भात. तर कापूस वेचणीला सध्या वेग आलेला आहे. बाजारभाव मात्र 7,000च्याच दरम्यान आहे. यंदा मजुरांची मोठी कमतरता मात्र सर्व ठिकाणी या ठिकाणी आपल्याला कमतरता भासत आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी, ऐन दुष्काळी स्थितीत शेतकऱ्यांना तुषार ठिबक संच मिळेना. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे फळबाग लागवडीचे अनुदानही सध्या कमी होत आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या समस्या हल झाल्या पाहिजे. यानंतर जर बघितलं तर जे आहे कांदा मार्केट सध्या डाऊन झालेलं आहे. मार्केट जवळपास 600 रुपयापासून काही ठिकाणी मात्र थोडे बाजारभाव चांगले आहेत, तरी पण सुद्धा जे आहे बाजारभाव फक्त 2000च्याच दरम्यान आहे. बाजारभाव कमीत कमी 4000 रुपये झालेच पाहिजे, यासाठी सरकारने कांदा निर्यात बंदी उठवावी. यानंतर नाशिक जिल्ह्यात होणार रेशीम हब. एकंदरीत जर बोललं तर जे आहे नाशिक जिल्ह्यामध्ये जे आहे शेतीला पूरक व्यवसाय म्हणून रेशीम जे आहे हे निवडलं जातं. यानंतर नवीन वर्षामध्ये जे आहे गॅसचे भाव जे आहे कमी झाले पाहिजे, कारण गॅस सध्या परवडेनासा झालेला आहे.